महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अकोले तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये हळदी कुंकू सप्ताहाच्या आयोजनाचा बरोबरच होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाला लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री तसेच महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ नामदार एकनाथराव शिंदे यांचा वाढदिवस अकोले तालुक्यातील ग्रामीण भागात विविध कार्यक्रम आयोजित करून साजरा करण्यात येत आहे. शिर्डी लोकसभेचे माजी खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या मार्गदर्शनातून तसेच शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे आणि जिल्हा परिषद सदस्य सुषमाताई दराडे यांच्या कल्पनेतून अकोले तालुक्यातील ग्रामीण भागात माननीय नामदार एकनाथ शिंदे यांचे वाढदिवसानिमित्त दिनांक 5 ते 15 फेब्रुवारी 2025 या दरम्यान हळदी कुंकू सप्ताह आणि होम मिनिस्टर फेम स्वाती बालटे यांचा होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या कार्यक्रमात भाग घेऊन प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या महिलेला पैठणी देऊन गौरवण्यात येत आहे, तर इतर चार महिलांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात येते. त्यानंतर सदर कार्यक्रमात उपस्थित राहणाऱ्या प्रत्येक महिला भगिनींना आयोजकांच्या वतीने साडी देऊन गौरवण्यात येत आहे. 5 फेब्रुवारी 2025 पासून सुरू झालेले हळदी कुंकू सप्ताहाच्या कार्यक्रमास कोंभाळणे, समशेरपूर आणि टहाकरी या गावात महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला. अकोले तालुक्यातील या गावांप्रमाणेच तालुक्यातील बहुतांश गावात सदर हळदी कुंकू समारंभ आयोजित करून लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विचार लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा विचार यातून असल्याचे अहिल्यानगर संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी बोलताना सांगितले. याचबरोबर यातून महिला आणि भगिनींना व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न होत असून सदर कार्यक्रमाचे अहिल्यानगर जिल्ह्यात कौतुक होत आहे. 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत सुरू असणाऱ्या या कार्यक्रमात अकोले तालुक्यातील लाडक्या भगिनींनी आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन शिवसेना अहिल्यानगर जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे आणि संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
आज हा कार्यक्रम आपल्या इथं बाजीराव दराडे साहेब आणि सुषमाताई दराडे साहेब यांनी आयोजित केला, त्यांचे मी आभार मानते.
धन्यवाद. चला पुढे.
आजच्या कार्यक्रमाचे मला खूप आनंद मिळाला आणि <clears throat> Darade साहेब आणि सुषमाताई यांचे मी आभारी आहे.
चला.
नमस्कार. आजचा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मला खूप खूप आवडला आणि 6 वर्षात मी पहिल्यांदा विनर झालेली आहे.
धन्यवाद.
कारण दर गणपतीच्या वेळेस मी खेळते, पण माझा नंबर नाही आला. आज पहिल्यांदा विनर झाले.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि मला खूप आनंद झालेला आहे. ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, मी त्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
ग्रामीण भागातल्या महिलांच्या विषयी पुरुष प्रधान मंडळ, पुरुष प्रधान संस्कृती आणि ग्रामीण भागातील महिला ह्या दोन विषयावरती आपण हळदी कुंकामध्ये विशेष ग्रामीण भागामध्ये आपण महिलांपर्यंत पोहोचलो पाहिजे, महिलांना मुख्य प्रवाहामध्ये आपण आणलं पाहिजे. त्यासाठी पुरुष प्रधान संस्कृतीने जरा पुढं आलं पाहिजे, यासाठी ही एक वेगळी चळवळ आपण ग्रामीण भागामध्ये घेऊन येतोय. खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामधल्या शेतीशी निगडीत आणि दुग्ध व्यवसायाशी निगडीत आपले सगळे व्यवसाय असल्यामुळे खऱ्या अर्थाने आपण महिलांकडून ज्या पद्धतीने आपण काबाड कष्ट उचलून आपला संसार उभा करण्यासाठी, आपलं कुटुंब उभं करण्यासाठी त्या ज्या मातेचा, ज्या बहिणीचा खऱ्या अर्थाने खूप मोठा सहभाग असतो, परंतु आपण त्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण कधी त्यांना ज्या पद्धतीनं मोकळेपणा द्यायचा असतो तो देत नाही. आणि म्हणून आपण प्रत्येक गावाने एक संकल्पना राबवायची आहे की महिन्यातून एक दिवस माझ्या मातेसाठी. आणि म्हणून गेल्या एक महिन्यापासून हळदी कुंकाचे जे ग्रामीण भागामध्ये कार्यक्रम सुरू आहे, ज्या पद्धतीने ग्रामीण भागातल्या महिला पुढे येत आहे, अत्यंत आनंद वाटतो की महिला पुढे येऊन वेगवेगळे कार्यक्रमाचं नियोजन करतात, वेगवेगळे कार्यक्रम घेतात आणि त्याच्यातून महिला पुढे येऊन एक वेगळा आदर्श आपल्या भागासाठी, आपल्या गावासाठी आणि आपल्या सगळ्याच गोष्टींनी आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांना इच्छा असून सुद्धा आपल्या रंगमंच व्यासपीठ मिळत नाही. आणि म्हणून मला आनंद वाटतो, दुपारी समशेरपूरचा कार्यक्रम झाला, 1000-1500 महिलांनी तिथे सहभाग नोंदवला आणि 2 दिवसापासून त्यांना उत्सुकता लागलेली होती त्या कार्यक्रमाची. ह्याचप्रमाणे बऱ्याचशा गावांमध्ये अशाच प्रकारचे कार्यक्रम आम्हाला जे जे शक्य होईल, ज्या ज्या प्रकारचं कलाकारांना आणून आपल्यामध्ये नवीन नवीन खेळ, नवीन नवीन कला आणण्याचा आमच्याकडून एक प्रयत्न असतो. आणि म्हणून ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये भाऊ म्हणून चांगली प्रतिमा कमवली, ज्यांनी चांगलं नाव कमवलं, असे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक संकल्पना म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रम ग्रामीण भागामध्ये आणण्याचा आमचा हा एक मानस होता. आणि तत्काळ आम्हाला 3 दिवसापूर्वी ही कल्पना सुचली, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये आपण होम मिनिस्टर त्याच्यामध्ये आणून आपण ग्रामीण भागामध्ये कार्यक्रम घेण्याचं सुचवलं.
विषय असा असतो की शहरामध्ये महिला पुढे येतात आणि त्या कार्यक्रमामध्ये मिक्स होतात, परंतु ग्रामीण भागामध्ये आपल्याला काही फ्रीडम वातावरण नसतं. ज्या ज्या गावांमध्ये आमचा सगळा मित्रमंडळी आहे त्यांना त्यांच्याच माध्यमातून महिलांना पुढे आणण्याचा एक छोटासा प्रयत्न. मला वाटतं इथून पुढच्या भविष्याच्या काळामध्ये महिलांनी सगळ्या प्रकारचे खेळ असेल, सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी असेल, ह्या माध्यमातून आपलं संसार करत असताना आपण सुद्धा एक जीवन जगलं पाहिजे. आपण सुद्धा समाजापुढे एक आदर्श कशा पद्धतीने निर्माण करता येईल, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा आदर्श कसा निर्माण करता येईल, यासाठी ह्या सगळ्या ह्या कार्यक्रमांमधून समाजापुढे आपण आलं पाहिजे. मी इथले जे आयोजक नियोजक आमची सर्व मित्रमंडळी यांना मी धन्यवाद मानेल की आपण आपल्या आमच्या बहिणींना, आमच्या आयांना किंवा आमच्या सगळ्या मातेंना तुम्ही ह्या गावामध्ये एक वेगळी संस्कृती आहे, एक वेगळ्या पद्धतीचं आपण पायंडा पाडून नक्कीच या मातेला शोभल असं काम आपण रानूस म्हणून यांना सर आपण पुढं आणलं तर मला वाटतं नक्कीच टाकारी गावातून सुद्धा एक चांगल्या प्रकारचा आदर्श माता, आदर्श महिला आणि आदर्श आमच्या ताई निर्माण होतील. मी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त मी माझ्या सगळ्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगला कार्यक्रम करून त्यांनी ज्या विनर झाल्या, आमच्या दृष्टीने ह्या सगळ्याच विनर आहे. ज्या विनर झाल्या शेवटी पार्टिसिपेट जर झाल्या नसत्या ते विनर कोणीच झालं नसतं आणि त्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आल्या. ज्यांना ज्यांना वाटलं की आपण विनर झालो नाही, नक्कीच आपण पुढे आपण स्वातीताईंना सांगू का पुढे तुम्ही एक दिवस काढा, असे प्रोग्राम आपल्याकडे एक ज्या ज्या वेळेनुसार आपण अनेक ॲक्टिव्हिटी आपण ह्या तालुक्यामध्ये राबवत असतो. म्हणून मागे 2 वर्षापूर्वी आपण अकोला तालुक्यामध्ये एक वेगळा उपक्रम सुरू केला आणि एक सामूहिक गणपती, हे एक गणेश उत्सव कधी तालुक्यात होत नव्हता, तो गणेश उत्सव सुरू केला, मोठं रूप आलं. ह्या वर्षी आपण दुसरं वर्ष होतं. असे अनेक कार्यक्रम आपण तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. नक्कीच ज्यांना ज्यांना या कार्यक्रमामध्ये शेवटी विनर तीनच होते, परंतु आमच्या दृष्टीने या सगळ्याच विनर आहे, आमच्या सगळ्या बहिणी या विनर आहे, म्हणून त्यांना फुल न फुलाची पाकळी म्हणून जे काही रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे ते सुद्धा आम्ही आणलेलं आहे. त्याचा स्वीकार व्यवस्थित करावा, सगळ्यांनी घेऊन जावा. आणि मला वाटतं जेवणाची व्यवस्था सगळ्यांना आपल्याला इथंच जेवण करायचं आहे. आपण सगळ्यांनी आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम एकदम शांततेने जे पंच सांगतील पंचांच्या हिशोबाने हळदी कुंकवाचा आणि गिफ्टचा कार्यक्रम होईल, तो कार्यक्रम आवरून आपण जेवण इथेच करावा ही मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद.